व्हिडिओ नंबर 272. चला तर सुरू करूया आणि बघूया काय आजचा विषय, समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, विनाकारण घाबरणे हा एक आजारच आहे. काय ते बघूया. विनाकारण घाबरणे हा आता असा मानसिक आजार आहे ज्याची शिकार कधी ना कधी सर्वजण होतात. हा रोग 15 ते 35 वयोगटात जास्त पाहायला मिळतो. विनाकारण का घबराट होते याबाबत प्रकाश टाकू. काय ते बघूया. खरे तर विनाकारण घाबरणे हा एक प्रकारचा मानसिक रोग आहे, ज्याला स्किझोफ्रेनिया म्हणतात. या रोगात रोगीची विचार करण्याची प्रक्रिया, भावनिक आणि वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक जबाबदाऱ्यांवर प्रतिकूल प्रभाव पडतो. काही जण भ्रमापोटी याला भूत प्रेताचा कोप मानून देवऋषीच्या नादी लागून बहुमोल वेळ वाया घालवतात. त्यामुळे रोग दीर्घकालीन व असाध्य होतो. बापरे. केव्हा होऊ शकतो स्किझोथेरपिया? सामान्यतः स्किझोथेरपिया 15 ते 35 वर्षे वयात केव्हाही पहिल्यांदा उत्पन्न होऊ शकतो. वास्तविक हा यापूर्वी यानंतरही सुरू होऊ शकतो. पुरुषांमध्ये 15 ते 25 वर्षाचा वर्ग या रोगाने जास्त प्रभावित होत असतो. सामान्यतः महिलांपेक्षा पुरुषांमध्ये या रोगाची सुरुवात कमी वयातच होते. तसेच पुरुषांमध्ये हा रोग स्त्रियांपेक्षा गंभीर रूप घेऊ शकतो. हा रोग स्त्री पुरुषांमध्ये सामान्य रूपात आढळतो. आजाराची लक्षणे. रुग्णाच्या वागण्यात हळूहळू खालील बदल होण्यास सुरुवात होते, जी काही आठवड्यापासून काही महिन्यापर्यंत राहते. अकर्मण्य अंतर्मुख होणे, गप्प होणे, एकाकी जीवन जगू लागणे, उठसूट उत्तेजित होणे, निद्रानाश व रोजच्या कामात रुची कमी होणे इत्यादी लक्षणे आढळतात.
पण रोग वाढल्यास खालील नवी लक्षणे प्रकट होऊ शकतात. काय ते बघूया. रुग्णाला अज्ञात आवाज ऐकल्याचा भास होतो. भ्रमाची स्थिती, उदाहरणार्थ अंधश्रद्धा. गडबड जाणवणे व सर्वावर संशय घेणे. नको ते विचार डोक्यात येण्याच्या क्रियेने त्रस्त होणे. सामाजिक व भावनिक स्तरावर भीती सतावू लागणे. निराशा व निरुत्साह जाणवणे. भावना व्यवस्थित प्रकट न करू शकणे वा तोंडाळ पद्धतीने व्यक्त करणे. याशिवाय रुग्णाला विविध गोष्टीचाही अनुभव येतो. उदाहरणार्थ एखादी बाहेरील शक्ती वा मंत्र याच्या मेंदू, विचार, क्रिया या व्यवहार नियंत्रित करीत आहे. इतर व्यक्ती त्यांचे रहस्य व गुप्त विचार सहजतेने जाणतात. शरीरात या त्वचेवर विचित्र जाणीवा, निरनिराळ्या आकृत्या दिसणे, <laughs> आपोआप रडणे, विनाकारण हसणे, प्रियजनांविषयी भावशून्य होणे, मूळ स्वरूपावेगळे वागणे इत्यादी लक्षणेही रुग्णास आढळतात. आता पुरुषांमध्ये वाढत आहे टकलांची समस्या, काय ते बघूया. टकलाला वैद्यकीय भाषेत एंड्रोजेनिक ॲलोपेसिया असे म्हणतात. ही समस्या पुरुषांमध्ये जास्त असते, कारण त्यांच्यात फिमेल हार्मोन्स अँड्रोजन आढळत नाही, जे केस गळतीपासून वाचवणाऱ्या सुरक्षा कवचाचे काम करतात. पुरुषांमध्ये हेअर फॉलिकल गायब करण्यात पुरुष हार्मोन टेस्टोस्टेरॉन ही मुख्य भूमिका बजावते. संशोधनातून हे सिद्ध झाले आहे की टेस्टोस्टेरॉन व टकलाचा सरळ संबंध आहे. टकलू पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन जास्त असते, त्यामुळे त्यांच्यात टकलाची समस्या जास्त असते. महिलांमध्ये याची पातळी कमी असल्यामुळे त्यांच्यात टकलाची समस्या कमी असते. तशी हल्ली महिलांमध्येही ही समस्या वाढत आहे. याची कारणे अंतर्गतापेक्षा बाहेरची जास्त आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला 272वा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.